राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमचा तालुका आणि आमच्या तालुक्यात एक घटना घडली या 12 ऑक्टोबर या रोजी. तर त्याचा विषय तालुक्यात संपूर्ण चर्चा आहे, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवा नेमका विषय काय झाला आहे. 12 ऑक्टोबर या दिवशी पुणे सोलापूर महामार्ग तुम्हाला माझा सांग, हडपसर, उरळी कांचन, लोणी काळभोर, अलीकडे यवत ह्या रोडला उरळी कांचनपासून थोडे 1-2 किलोमीटर 1 किलोमीटर पुढे गेलं, उजवीकडे वळलं पुण्याकडे जाताना की आज 4-5 किलोमीटर प्रयागधाम नावाची संस्था आहे. ते हॉस्पिटल आहे, धर्मदाय आहे, अनेक गोरगरिबांचे उपचार तिथं मोफत होतात. हां, ती 2-4 हेलपाटा जरा जास्त मारायला लागतात, पण त्याच्यात 4 हेलपाटात माणूस टिकला की तुमचा बारीक सारीक ऑपरेशन असू द्या, कुठला गोळ्या बिळ्या फुकाटमध्ये, अशी ती संस्था फेमस. त्या रस्त्यापासून त्या कोरेगाव मूळ हे गावाचं नाव, कोरेगाव मूळ ते प्रयागधाम ह्या रोडवर 12 तारखेला सकाळच्या पारी जशी रहदारी चालू झाली, एका तरुणीचा मृतदेह रस्त्याकडेला पडलेला दिसला. पंजाबी ड्रेस घातलेला होता, स्कार्फ होता आणि एकदम मुलगीच होती, म्हणजे कमी वयाची. ताबडतोब पोलिसांना गेला. आता हे जे क्षेत्र आहे हे तर उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. सचिन वांगडे पोलीस निरीक्षक तिथं त्यांच्या अंडर सगळी टीम काम करते. स्वतः सचिन वांगडे त्या ठिकाणी हजर झाले, कारण खुनासारखी घटना म्हणजे गंभीर गुन्हा आहे हा. तिथं त्यांनी पंचनामा केला, तरुणीचं फोटो वगैरे काय असेल ते सोपस्कार पार पाडले कायदेशीररित्या. बॉडी PMला पाठवली. तरुणीची ओळख महत्त्वाची होती, ती ओळख पण पटवण्यात पोलीस स्टेशनला यश मिळालं. मुलीचं नाव होतं पूनम विनोद ठाकूर, ओरिजिनल नाव, वय वर्ष 20. ती राहणार कोरेगाव मूळची होती. त्याच्या घरच्यांनी ते बॉडी, आता बॉडी आयडेंटिफाय झाली की पुढचा तपास थोडा सोपा जातो. ही घटना घडून एक 6-7 दिवस झालं तरी आरोपी काय पकडले किंवा काय असं काय होत नव्हतं. त्याच्यामुळं सामाजिक क्षेत्रातलं गावकऱ्यांची आत ह्याच्यात लय नाराजी होती पोलीस स्टेशनविषयी. पण पोलीस स्टेशन त्यांच्या प्रकारे योग्य काम करते आजही, हे माझं विश्वास आहे, तुम्हाला सांगतो. पोलिसांचा विश्वास ठेवा. स्वतः लोकांची आता ना ह्या घटनेचा असा बोपाटा झाला नाही, कुठं प्रसार झाला नाही, माहिती नाही. बऱ्याचशा घटना अशा आहेत की त्याच लोकांना कळतच नाही, घटना घडून जातात. हां, का कुणाला काही गरज वाटत नाही लोकांना. फक्त ते अंबानी ती फेगडं पोरगं आलं आणि त्यांनी दर्शन घेतलं आणि ते दुनिया केली, लालबागचा राजान बघा ना माणूस कसा वाढला, आणि ही कायला मारायचा का त्या लालबागच्या राजाला काय आहे तिथं? त्याच्यात तुमच्या घरातल्या गणपतीत हे नाही का? फक्त अंधश्रद्धा आहे, ध्यानात ठेवा. रक्ताचं पाणी करून कमावलेलं 10 रुपये, 50 रुपये, 500 रुपये तिथं जाऊन व्हायचं आणि हे करायचं, ही लोकांना लय गाण खोड लागली आहे लोकांना. तिथं किंमत नाही. मराठा मोर्चा, आधी मराठा मोर्चा गेला तर त्यांनी अन्न पाणी बंद, त्याबद्दल माझं वाद नाही, कुणी येऊ द्या.
अन्नदान सर्वश्रेष्ठ दान आहे. जे अन्न तोडू शकते यांची मेंटॅलिटी बघा. एका बापाच्या खांद्यावर पोरगी होती, असा कचकटून ओढला त्याला की ती हलबडलं, ती पोरगी खाली पडली. कशाचा लालबागचा राजा? तुम्हीच राजा बना, अहम ब्रह्मासी, स्वतः देव बना. तुम्ही देवाच्या देव देव करू नका लय माग. हा, ही चूक मूर्खपणा आहे निव्वळ. लालबागच्या राजाची प्रतिकृती ते हा देव सुद्धा ते देवत्व सोडून जातो, लक्षात घ्या. ते राहत नाही त्याचंही. का देश किती चांगला असला, तिथलं सरकार कसं काम करतं, कशी मारतं लोकांची, याच्यावर बरंच डिपेंड आहे. देश चांगलाच असतो, तुम्हाला कळायचं नाही आतलं. ही जी घटना, ही पोरगीचं बॉडी सापडलं, पोलिसांनी काही पथकं तयार केली, ट्रेस चालू केला आणि पोलीस लवकरात लवकर ह्या घटनेचा शोध घेतील, मला खात्री आहे. ह्या मुलीची काय थेरी असली पाहिजे किंवा काय प्रकरण असलं पाहिजे ह्याच्या संदर्भात पोलिसांनी बघितलं. मुली काम कुठं करत होती? मेडिकलमध्ये. आता डी फार्मसी झाल्यावर काय करतात माणूस? मेडिकलवर कामाला राहतो. ती मेडिकलमध्ये होती, तिथं काय डी फार्मसी झालं नव्हतं, पण ती मेडिकलवर गोळ्या द्यायचं काम करायची. साधारण लय नाही मिळलं तरी 9-10 हजार पगार आमच्या भागात मिळतो बुवा. 10,000 भरपूर झाले जाणं येणं. ती घरी जात असताना संध्याकाळी कुणीतरी तिच्या डोक्यात दगड, डोक्याचा चेंदा मेंदा केलाय तिच्या. भयानक प्रकार आहे हा. डोक्यात दगड घालून. मग याच्या पाठीमागं काय अँगल आहे, मुलीचा नंबर कोणासंग करते काय, पोलीस आपापल्या पद्धतीने तपास करतील. पण पोलीस यंत्रणेवर माझा विश्वास आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, ज्या ठिकाणी महामार्ग, रेल्वे स्टेशन, पुणे, त्या ठिकाणी गुन्हेगारीकरण वाढलेलं, कारण बकालपणा लय वाढतो. गाड्या आपला गावच बरा. बकालपणा वाढला की तिथं जे पोलीस अधिकारी असतात ना, हे निष्णात आणि हुशार टाकले जातात वरूनच सरकारकडून. का? <clears throat> जास्तीत जास्त गुन्ह्यांची उकल व्हावी हे त्या पाठ्याचा हेतू असतो. हे सुद्धा नराधम जे कोणी असतील आरोपी, एक असू, 10 असू, 4 असू, हे पोलीस त्यांच्यापर्यंत पोचल्याशिवाय, कायदा त्याच्यापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. पण सोन्यासारखी 20 वर्षाची पोरगी गेली, त्याला काय अँगल आहे, काय आहे, हे आपल्याला भविष्यात बघायला मिळेल. आणि काय होतं, आता एक मोबाईल ही गरज झाली या. मग हे मोबाईल ही दुधारी तलवार आहे, लक्षात ठेवा. फावल्या वेळेत तुम्ही फेसबुकला स्वतःचा अकाउंट काढणे, इंस्टाला अकाउंट काढणे, फेसबुकमध्ये मित्र जोडा बिडा, ह्याच्यातून माणूस कुठंतरी, हा मुलींच्या बाबतीत लय भयानक चाललंय हा. तुम्ही एखादा मित्र जोडला की तो लगेच, ह्या जगात कोण क्लिअर प्युअर कोण राहिले मला सांग. हाय, तुमचा फोटो छान आहे, जेवलीस का, असं का, काय तुला बापा ते जेवण आणि तू तुला काय करायचे. हे वासनांद तरुण, आता इथं लग्न जमत नाहीत, अशी रखाडलेली तुंबलेली असे तरुण पुरुष, काही तर लई चित्र आहेत, काही तर डोंगरी आहेत, काही 70-80ची.
हा, ते गे प्रकार वेगळा आहे, त्यांचं सुद्धा अकाउंट ते ते मित्रजोडामध्ये त्याचे सुद्धा येते, तुम्हाला सांगतो. मग त्याचं प्रोफाईल बघायचं, हे क्लिक झालं ना की ही थोडं गड्याला गडी लागणार आहे की ते ब्लॉकचं पण असतं बघा, ते करून टाकायचं असं आहे. आणि जे स्वतः गे त्यांनी ती चल ठेवा तुमचा कार्यक्रम, आपलं काही म्हणणं नाही, तुम्हाला कोर्टाने परवानगी दिली आहे. ही दुनिया अशी आहे आणि ही कनेक्ट जवळ तुमच्याकडे येते तुमच्या मोबाईलपासून. हा, ही एवढं कधी कधी चार्जिंगला कसं गरम होतं ती तुम्हाला कळत नाही, ती कायमस्वरूपी गरम असतं. त्याला चार कोपरे आहेत, दोन मोठालं आणि दोन बारकालं, चारीच्या चारी तुमच्या नरड्याकडे धरून चला, त्याला धार आहे. त्याच्यामुळं मोबाईल वापरताना अतिशय जपून आणि हा, आणि सगळं कळतंय आजकाल. तुम्ही कुठे आहे तुमचं लोकेशन सुद्धा कळतंय, अशी ॲप आहेत, तुम्ही कुठे आहे आता हे सुद्धा पुढच्याला कळतं. लय त्याच्यात लय 12 भानगडी आहेत. ही जी मुलगी वारली पूनम विनोद ठाकूर, वय वर्ष 20, प्रयागधाम कोरेगाव रस्ता, ह्या मुलीची जी हत्या झाली, तर माझी विनंती आहे परिसरात कुणाला बी काही जर याविषयी माहिती असेल, शेजाऱ्या पाजाऱ्यांना इकडे तिकडे बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण लोक काय पोलिसांच्या बियाणी सांगत नाहीत. तुम्ही PI Sachin Wangde police निरीक्षक उरळी कांचन यांना फोन करून सांगा, तुमची चौकशी होणार नाही. मी सांगतो तुम्हाला, पोलिसांना अशा कामात मदत, पोलीस यंत्रणा पण लय ट्रेस आहे, लक्षात घ्या. लय लय अनेक गुन्हा तपास करावा लागतो. त्या पोलिसांचं काम थोडंसं हलकं करा. तुम्हाला पोलिसांनी त्रास दिला मला सांगा, काही प्रॉब्लेम नाही येत, पण ठराविक गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत करणं आपलं कर्तव्य आहे. कुणाला काही माहिती असेल याबाबत, हा, तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल, काय नाही, तुम्हाला कुठं बोलावलं जाणार नाही, काय नाही. बऱ्याच जणांना वाटतं आईला मी पोलिसांना जर सांगितलं तर पोलिसांच्याकडून जर त्या आरोपीला कळतं, आरोपी माझाच काटावर पडत्यात, होऊ शकतं. काही भ्रष्ट दर्जाचे पोलीस अधिकारी असतील तर ते सुद्धा करू शकतात, मान्य. निनावी पत्र पाठवा, निनावी, मग तर तुम्ही सापडता का? पोलीस स्टेशनच्या नावाने PI आहेत सचिन वांगडे यांच्या नावाने निनावी पत्र पाठवा, मग तर गावता का तुम्ही? पण काय काय तुम्हाला जी माहिती आहे आतली ती तुम्ही पोलिसांच्या पर्यंत पोचवा, त्यांना त्यांच्या कामात मदत होईल. माझी हातजोडी विनंती आहे, या मुलीचा आत्मा एवढा तळतळून गेलाय ना, ह्याच्या मारेकऱ्यांना विषय काय असू दे ते आता भविष्यात उघडकीस येईल, लवकरात लवकर गजाआड करून दुसरी एखादं पोरी मारण्यापेक्षा, पोरं मारण्यापेक्षा हे अवलादीत जाऊन द्या, तुरुंग आहेत मोठमोठाले, असा विषय आहे. तुम्ही निनावी पत्राद्वारे पोलीस स्टेशनला मदत करू शकता, हे मला याच्यातून सांगायचे. रामकृष्ण हरी माऊली.